आपापल्या मनोगतामध्ये प्रत्येकाने आपापली प्रचाराची कशी सुरुवात करावी, कसं नियोजन करावं, कारण समोरच्या उमेदवाराची उमेदवारी लवकर जाहीर झाली नाही, थोडंसं आपली उमेदवारी लेट झाली, पण दादा काही कमी नाही आहे. आपली उमेदवारी जाहीर झाल्यापासून कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. पण नक्कीच ज्या पद्धतीने नरके साहेबांनी आपल्या स्वागतात मनोगतामध्ये सांगितलं, जवळजवळ त्यांची एकवीस ते तीस गावं पूर्ण झाली, आता उरलेली गावं मी पूर्ण करतोय. आणि आपल्याकडे जशी वेळ मागितलेली आहे की ज्या पद्धतीने नरके साहेबांनी सांगितले की पन्नास गावं माझी पूर्ण झाली, पण दादा तुम्ही आम्ही आता सगळेच इथं आहे, कारण हा तालुका खरोखरच मोठा आहे, कारण पाण्याचा काही भाग येतो, थोडंसं गगनबावडा आहे, करवीरमधला आहे, दक्षिण म्हणजे हा करवीर जोडूनच आहे. निश्चितपणे भौगोलिकदृष्ट्या खूप मोठ्या प्रमाणात भाग असल्यामुळे थोडासा वेळ तुम्ही त्या भागामध्ये देणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे आपण त्याला अशा अपेक्षा करतो. प्रत्येकाने आपापल्या मनोगतामध्ये सांगितलं की कुठला समाज किंवा काय, तर मला एकच या निमित्ताने सांगायचं आहे की दादा तुम्ही काम करत राहाल, पण तुमच्या पाठीमागं दोन्ही करवीरची दोघं मंडळी आम्ही, मी आणि नरके साहेब, आम्ही ताकदीनं आपलं काम करू, तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमतरता येऊ देणार नाही. मला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं बूथ लेवलचं काम चालेल त्याच पद्धतीने नरके साहेब असतील किंवा अजितदादा असतील, त्यांनी त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आज ज्या जे आपण सगळे म्हणतोय की आता आपल्या बाबासाहेब पाटील साहेबांनी सांगितलं की बाबा आपण प्रत्येकाने ही निवडणूक माझी आहे आणि आज मोदींना अबकी बार चारसो पार, मग याच्यामध्ये प्रमुख घटक म्हणून दादा आम्हाला तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं पाठवायचं आहे. त्यामुळे आपण सगळेच गाफील न राहता नियोजनासंदर्भामध्ये आम्ही इथं प्रमुख मंडळी बसलेले आहोत, आपल्याला सगळ्यांना निरोप देऊ. पण ज्या पद्धतीने बूथ लेवलला हंबीर आपलं काम चालतं त्याच पद्धतीनं दादा येतील नाही येतील, पण आज दादा आहेत, आपणच आहे, मोदी साहेबांसाठी म्हणून आपण हे करायचं आहे आणि आपण सगळे करतोय. कारण आज खरं बघायला गेलं तर प्रचार हा करत असताना मोदी साहेब पाहिजेत का राहुल गांधी पाहिजे, पंतप्रधान कोण पाहिजे, हा सगळ्यात महत्वाचा विषय आपल्या सगळ्यांसमोर आणायचा आहे. सगळी लोक म्हणजे नरके साहेब म्हणत होते की बाबा आता अरे प्रत्येक घरामध्ये रेशन आहे, प्रत्येक घरामध्ये पेन्शन जाते शेतकऱ्यांना, प्रत्येक घरामध्ये आयुष्यमान भारत कार्ड आहे, उज्ज्वल गॅस आहे, घरं बांधून दिलेली आहेत, हे कुठला ना कुठला लाभ म्हणजे देशातल्या सगळ्या लोकांना जवळजवळ कोरोनाची लस आपण ही फ्री ऑफ कॉस्ट दिलेली आहे. तर काय पाहिजे, कारण तुम्ही आता म्हणा छोट्या छोट्या क्लिप, तर कुठलाही जाती धर्माचा माणूस हा कुठलाही नाही, हा भारत देशाचा नागरिक आहे असं म्हणूनच आजपर्यंत मोदी साहेबांनी काम केलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन संविधानाचा सन्मान राखून तरुणांना बरोबर घेऊन जाऊन, ज्येष्ठांना बरोबर घेऊन जाऊन, उद्योजकांना, आणि सगळ्यात महत्वाचं जे काम काय केलं असेल तर आज महिलांना जे आरक्षण दिलंय, ज्या महिला ज्या आहेत त्या महिलांचं जे खरोखरच मानलं पाहिजे की येणाऱ्या ह्याच्यात जे सत्तर वर्ष जे सत्तेत होते लोक त्यांना काही जमलं नाही, पण दहा वर्षामध्ये जे मोदीजींनी काम केलंय, सतत सोळा सोळा तास अठरा अठरा तास काम करून दाखवून आज आप कुठल्या लेवलला देश पोहोचवला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण आपल्या पद्धतीने मोदी साहेबांचं कामकाज आणि करवीर विधानसभा असेल, दादा मला थोडंसं आज या निमित्तानं आज सांगायचं आपल्याला की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा बरीच कामं तुम्ही आम्ही आम्ही मिळून सुचवलेली आहेत गेल्या दोन वर्षामध्ये. खूप मोठं धाडस आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी करून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे धाडस करून राज्यामध्ये सरकार आलं आणि आम्ही खूप मोठ्या प्रमाणात काम करू शकतो. कशातही आपण कमी नाही आणि चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. दादा तुमचं केलेलं काम आणि तुमच्या बरोबर आम्ही केलेलं काम हे जरी लोकांना सांगितलं ते खूप आहे. आम्ही तुमच्या वतीनं आम्ही पोचू. खरोखरच आपल्या सगळ्यांना मायक्रो प्लॅनिंगनीच काम करायचं आहे. आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या काम करू, सगळे गटतट सगळे एकत्र येऊन सगळ्यांनी ताकदीने काम करू. कसल्या प्रकारची अडचण करवीरमध्ये येणार नाही हे मला या या निमित्ताने सांगायचं आहे. खासदार धनंजय महाडिक साहेब या मिटिंगला येणार होते, आम्ही दोघंही या मिटिंगला येणार होतो, पण अजून एक मिटिंग त्यांना तिकडे लागल्यामुळं ते येऊ शकले नाहीत. पण आपल्या सगळ्यांनी आपण सगळे एकत्र बसू. दादा मी थोडे पंधरा दिवस माझ्याही कारखान्याचं कार्यक्षेत्र माझ्याही बरोबर म्हणजे मानणारा आपला गट आहे, त्या संदर्भामध्ये आम्ही एकत्र नरके साहेबांनी आम्ही या प्रचारादरम्यान आम्ही एकत्र फिरतो. भारतीय जनता पार्टी असेल, नरके साहेब असेल, दादा तुम्ही असाल बाजूला, आपणही असा एक पाच सहा दिवसाचा दौरा आपण या निमित्तानं करूया आणि या करवीरमध्ये जास्तीत जास्त दादांना मताधिक्य देण्याचा प्रयत्न करून दादांना निवडून आणूया ही इच्छा व्यक्त करतोय. दादा निवडून येणार ही या निमित्ताने मी जाहीरपणे सांगतो. आपण सगळे गाफील न राहता काम करूया आणि आपण.